नमस्कार, आपल्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पालक पनीर वडी. पालक पनीर वडी बनवण्यासाठी आपण एक जोडी पालक घेतलेले, गव्हाचं पीठ, लसूण, अद्रक, कांदे, शिमला मिरची, गाजर घेतले थोडंसं, मक्याचे दाणे, कोथिंबीर, हिरवी मिरची, चवीनुसार मीठ, पनीर, बेसन पीठ, काळी मिरी. आपण आता पालकची जोडी निवडून घेणार आहेत. ताजे ताजे फ्रेश पानं घ्यायचे आहेत आपल्याला, खराब असतील ते नाही घ्यायचे. हे बघा, पालक बघून घ्यायचं किडीचे आहे की नाही. आमचं पालक खूप छान आहे, फ्रेश आहे, चांगलं भेटलं आहे आम्हाला. त्याचे फक्त पानं पानच घेऊन घेऊ, आपल्याला दांडीचा वापर नाही करायचा. पालक वडी करण्यासाठी आपण आता सुरुवातीला पालक धुवून घेणार आहोत. पालक 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ, त्याला घाण कचरा लागला तो निघून जाणार आहे. आपला पालक स्वच्छ धुवून झालाय, तो आता आपण बाउलमध्ये काढून घेऊया. आपल्याला पालक वाफवायचा आहे, त्यासाठी 2-3 तांबे पाणी कढईत टाकून घेऊया. पाणी गरम झाले, त्यात आता पालक टाकून वाफून घेऊ. पालक वाफतंय तोपर्यंत आपण कांदे बारीक कापून घेऊया, म्हणजे कांदे पण कापून होईल तोपर्यंत पालक पण वाफून जाईल. कांदे कापून झालेत, आता आपण शिमला मिरची किसून घेणार आहेत. शिमला किसून झाले की लगेच गाजर पण किसून घेऊया. गाजर पण बारीक किसून घेतोय. पालक छानपैकी वाफून गेले, ते आता आपण काढून घेणार आहोत आणि मिक्सरमधनं त्याची बारीक पेस्ट करायची आपल्याला.
छानपैकी ग्रेव्ही करून आणलेली आपण पालकची. आता आपण वड्या करण्यासाठी पीठ तयार करून घेणार आहे. त्यासाठी गव्हाचं पीठ घेतलेले आहे, त्याच्यात आता पालकची ग्रेव्ही टाकून घेऊया. जे बेसन पीठ घेतलेले आपण ते पण टाकून घेऊ. चवीनुसार मीठ आणि हे चांगलं मिक्स करून घेऊ. वाटल्यास पीठ टाकू आपण कमी पडल्यास, पण मस्त घट्ट गोळा करून घेणार आहोत. गोळा किती छान मळून झाला आहे. आता त्याला थोडंसं तेल लावून घेऊया आणि 10-15 मिनिटांसाठी बाजूला ठेवून घेऊ. तोपर्यंत छान मुरेल पण, तोपर्यंत बाकीचं साहित्य तयार करून घेणार आहोत. कलर पण किती छान हिरवागार दिसतोय. तुम्ही कोथिंबीर वडी वगैरे कायम खाल्ली असेल, आज पालक वडी खाऊन बघा. 10 ते 15 मिनिटं झाले, आपले पीठ छान मुरून पण झाले. आता त्याचे गोळे करून आपण चपातीसारखं लाटून घेणार आहोत. हे बघा, एवढा गोळा करून घेऊ आपण. त्याला थोडंसं तेल लावून घेऊ खाली, म्हणजे चिपकणार नाही. आणि मस्त आता पोळीसारखं बारीक लाटून घेऊ. आपल्याला खूप बारीक पण नाही करायचं, मी बोलली बारीक लाटायचं पण म्हणजे जास्त बारीक पण नाही, जास्त जाड पण नाही, मिडियम ठेवूया. कलर किती सुंदर दिसू राहिला आहे. हे बघा, आपल्याला एवढंच लाटायचं आहे, हाताने लाटायचं. आता त्यात आपण बारीक चिरलेला कांदा टाकून घेऊ. पूर्ण कडेपर्यंत पसरून घ्यायचा आहे. नंतर शिमला आणि गाजर जे किसून घेतलेले आपण ते पण टाकून घेऊ. ते पण व्यवस्थित कडेपर्यंत पसरून घेऊ, म्हणजे वडी आपली पूर्ण भरीव येईल. नंतर अद्रकचे बारीक तुकडे करून घेतलेले होते ते पण टाकून घेऊ. थोडेसे लसूणचे तुकडे टाकून घेऊ. आता आपण पनीर टाकून घेऊया. पनीरचा वापर थोडासा जास्त करायचा आहे आपल्याला, त्याच्यामुळे आपली वडी छान लागणार आहे. हे बघा, पनीर पण पूर्ण पसरून घेऊ व्यवस्थित. आता शेवटी मक्याचे दाणे टाकून घेऊ. दाणे खूप जाड होते म्हणून ते पण थोडे बारीक करून घेतले, खलबत्त्यामध्ये ठेचून घेतले थोडेसे.
आता त्याची छानपैकी वडी तयार करून घेऊया. आपली वडी एकदम भरगच्च यायला पाहिजे म्हणून आपण मटेरियल पुरेपूर जास्त वापरलेले. नंतर हे असं पॅक करून देऊ. नंतर आजूबाजूचे टोक पण पॅक करून घेणार आहोत, म्हणजे आतला जो आपण मटेरियल टाकलेले ते बाहेर येणार नाही. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला सर्व वड्या तयार करून घ्यायचे आहेत. पाणी ठेवले, त्याच्यावर चाळण ठेवले, चाळणला थोडंसं तेल लावून घेतलेले आणि त्यात आता आपण वड्या करण्यासाठी जे आपण गोळे तयार केलेले आहेत त्याला आपण वडीच म्हणू, ते वाफायला ठेवून घेऊया आणि वरून प्लेट ठेवून देऊ. 10 ते 15 मिनिटात आपलं वाफून जाणार आहे. 10 ते 15 मिनिटं झालेत, आपण बघू आपली वडी वाफली की नाही. किती टम फुगलेली, छानपैकी वाफून पण गेली. ती आता आपण प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. आता आपण त्याचे छोटे छोटे वड्या करून घेणार आहोत. आपण जशी कोथिंबीर वडी वगैरे करतो तशा वड्या करून घेणार आहेत. हे बघा किती छान पण आपलं मटेरियल भरलेलं आहे. त्याच्यात तुम्हाला तिखट लागत असेल तर तुम्ही हिरवी मिरचीचे तुकडे पण टाकू शकता. आम्ही मुलांसाठी केलंय त्याच्यामुळे आम्ही हिरवी मिरची नाही टाकली. आमची पालक पनीर वडी तयार झालेली आहे. खायला खूप छान लागते. मुलं पण असं भाजीपाला खात नाही, असं नवीन नवीन पदार्थ केला तर आवडीने खाता आणि शरीराला पण चांगली राहते. ही आपण दह्याबरोबर सॉस बरोबर खाऊ शकतो. त्याच्यात आपण वाटल्यास लाल तिखट पण टाकू शकतो. आमच्या अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद. या वडी खायला खूप छान झाली, आम्ही चव घेतली आहे.